हॅलो माझी फॅमिली, कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? माझा लहानपणापासूनचा मित्र आमचा, आम्ही खेळायचो एकत्र.
समचरण पण बोलू शकतो, कारण की त्यांचे पाय तू बघशील तर जवळजवळ आहेत असं.
ओके.
आपल्याकडे वेगवेगळे कस्टमाइज गणपती येतात ना करण्यासाठी, मग त्यांनी आता आपल्याला तिरुपती बालाजी स्टाईल आपल्याला एक सांगितलेला त्यांनी.
सुंदर दिली आहे, मला डोळे लय आवडतात गणपतीचे.
आम्हाला नंतर सांगा आता, ठीक आहे.
हॅलो माझी फॅमिली, कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? सो सॉरी, मी खूप महिन्यांनी ब्लॉग टाकते, त्यासाठी खूप सॉरी, खूप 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 सॉरी. बट आता असं नाही होणार. आता मी दोन दोन दिवसांनी किंवा डेली ब्लॉगिंग काही ना काहीतरी मी टाकणारच आहे. ओके, यूट्यूब इन्स्टा दोन्हीवरती पण. सो परत एकदा सॉरी. तर आज आपण जातो आहे गणपती जिकडे बनवतात, यानी की त्याला बोलतात गणपती कारखाना. तर तिथे आपण जातो आहे गणप गणपती कारखान्यामध्ये, जो की कांजूरमध्येच आहे. तर तिथेही माझे फ्रेंड्स आहेत. माझ्या भावाची फ्रेंड आहे, ती तिकडे डेकोरेशन करायला वगैरे जाते गणपतीचं, जे म्हणजे कलरिंग किंवा ती मूर्तीसुद्धा बनवते आपल्या बाप्पाची. सो ती कशी काय काय बनवते, काय काय कलरिंग कसं करतात, ते सगळं आपणच बघायचं आहे. सो ते कांजूरमध्येच लोकेटेड आहे, बट मला नाही माहिती आहे. सो बघूया जाऊन आता आपण. आप माझा आता एक फ्रेंड येईल, म्हणजे आम्ही लहानपणापासूनच एकत्र आहोत सगळेजणं. तो येईल जॉबवरनं, तेव्हा मग मी त्यासोबत जाईन. सो चला. सो मी आपल्या मधल्या रस्त्यातनं आली आहे. हे आपलं परिवार गार्डन आहे, इकडे आपला गरबा होतो. मी बाजारातनं नाही आली कारण की खूप गर्दी असते त्याच्यामुळे. सो आता इकडनंच जायचं आहे. सो हा माझा लहानपणापासूनचा मित्र आमचा, आम्ही खेळायचो एकत्र. आणि तिथे तो बोर्ड आहे जिकडे गणपती बनवले जातात, पंकज कला केंद्र. हे मूळ तारकर्लीचे आहेत. सो आता आपण आतमध्ये जाऊया. सो इथे जे गणपती बनतात ना ते साच्यावरचे वगैरे नसतात, ते बनवतात स्वतःच्या हाताने वगैरे. सो इथे हे काका बनवतात आहेत, काका दादा सॉरी. तुमचं नाव काय? भास्कर. भास्कर मिराशी.
मला घालून करायला लागेल.
सो आता आपल्या गणपती बाप्पाचं मेन म्हणजे आसन बेस, सो तो हा बनवतो. तुझं नाव काय? रोहित. ओके. सो आता मला ह्याचं समजलं, हा पोकळ का ठेवतात.
भाजी.
ही आमची ती गुरु बसली आहे ना, तिने मला सांगितलं की आपलं शा ही गणपती म्हणतात ना इकडे, ते शाडूचे बनतात. सो शाडूची गणपती खूप जड असतात. सो थोडे हलके पडण्यासाठी इथे थोडं इथे थोडासा खड्डा वगैरे असं हे करतात, म्हणजे कसं जास्त जड नको पडायला म्हणून. सो तो हे बनवतो. हो, ही जी मूर्ती आहे ती ए I sketch स्केचद्वारा केलेली आहे. ही जी बाल गणेश मूर्ती आहे ना ती त्यांनी केली आहे. इकडे करतात ना मूर्ती दुसरी, ते त्यांची पण मूर्ती बघूया आपण कोणती आहे ती. सो ही जी मूर्ती आहे ना ती
मुंबईच्या राजाचा
मुंबईच्या राजाची आहे, गणेश गल्ली तिकडची आहे ही गणपतीची मूर्ती. किती फुटाची?
पंधरा इंच सव्वा फूट पर्यंत प्रॉपर.
सव्वा फूट.
हा ॲक्च्युली दीनानाथ वेलिंग मास्टर, जे गणेश मूर्तीचे अगदी दिग्गज असे नाव मानलं जातं मुंबईमधलं.
हम्म हम्म
मुंबईमध्ये उंचत उंच मोठ्या मूर्त्या बनवायचा ट्रेंड ज्यांनी आणला ते म्हणजे दीनानाथ वेलिंग मास्टर.
हा ओके.
त्यांनी बनवलेली मुंबईच्या राजाची मूर्तीची प्रतिकृती आपण करण्याचा प्रयत्न करतो.
हम्म हम्म हम्म
ती त्यावेळी त्यांनी सुरुवातीला मुंबईमध्ये मोठ्यात मोठ्या मूर्त्या बनवण्याचा ट्रेंड त्यांनी आणला.
हम्म हम्म
तर एकाने रे रेफर केलं की अशी मूर्ती बनवा, तर आम्ही म्हटलं प्रयत्न करूया. तर त्यांनी बनवलेल्या मूर्तीचा आपण प्रतिकृती करतोय पंधरा इंचामध्ये.
फुल डिटेलिंगमध्ये आहे, बघू शकता.
हां,
हात सांभाळ फक्त तुझा नाही तो
हे आमची जी पद्धत आहे ना ती तारकले वरसून दिलेली आहे. हे गणपती काय करतात माका सांगा वायच.
हे सोंडेवर कात्रे घालतो असे असे
सोंडेवर कात्रे घाल.
सोंडेवर कात्री.
असे असे कात्रे असे.
ओके, ही कात्री घेण्यासाठी ते सोंडेवरती तसं हे करतात, कपडा लावून. वाव.
सो आपण नेक्स्ट जाऊया.
अरे प्रिंट मस्त गावतो कसलं होय प्रिंट.
तर ही मगाशी प्राची तशीच बसलेली ती आता तू काय करतोय?
अरे प्रिंट नाही, प्रिंट नाही, आता तो पपलीन ना लालबाग वरनं.
मी ना आपण ना फिनिशिंग करतो ना, तर शेप देताना कधी कधी पहिला मोठा टूल वापरतो, छोटा टूल वापरतो, छोटा टूल वापरतो.
हां. हम्म हम्म
पण आ- आ- एवढी रफ ठेवली तर मूर्तीमध्ये डिटेलिंग दिसत नाही.
हम्म
तर त्यासाठी आपण जेव्हा टूल संपतं, म्हणजे की आपण लोखंडाचा टूल वापरतो, तेव्हा ते संपतं, तेव्हा हा ब ब्रशचा टूल वापरतो आपण.
हां. ओके.
त्याच्या पहिला तर हा मोठा शेला, म्हणजे की हा नारळाच्या आपलं शेम अ, कात्या बोलतो ना, त्याच्यापासून हा गा अ, गावावरून स्पेशली मागवला जातो दादाच्या, तो मारतो.
हम्म हम्म ओके. हां हां.
त्याच्याने पहिला आता इथे दिसतंय बघा तुम्हाला, थोडं मी मारून दाखवतो.
ते मी मगाशी मारलेलं ना ते.
हम्म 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 फिनिशिंग.
हे मोठे दात होतात. त्यानंतरला हा थोडासा आपण पाणी कमी वापरतो, कारण की दाता मेन हे जे ब्रशेस आहेत ना ते, आणि मग असं फटाफट मारलं ना की मग अजून हे स्मूथ दिसते ती मूर्ती.
हम्म हम्म ओके.
आणि मग ह्याच्यानंतरला ही जेव्हा ही मूर्ती सुकते तेव्हा ह्याच्यावरती पाण्याचा थर तयार होतो, कारण की जी माती वगैरे मिक्स होते ना ती, मग त्याला घासण्यासाठी आपण स्कॉच ब्राईट वगैरे असतो तो घासतो.
हम्म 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 ओके.
मग तेव्हा ती मूर्ती एकदम फिनिशिंग चकचकते. जेव्हा फक्त लाईटीच्या जवळ तरी ठेवलं ना तरी पण ती एकदम शाईन करते.
ओके, त्याच्यामुळे ते केल्यामुळे
हो.
हम्म
फिनिशिंग पण भरपूर महत्वाचं असतं ना एकदम.
हम्म. आता थांबा, वरती बॉडीवरती मारतो तेव्हा तुम्हाला समजेल.
विंगेंका विंगेंका
आता ह्याच्यावर जे रफ टेक्स्चर आलंय ना ते आपण जे ह्याचे टूल वापरतो ना लोखंडाचे वगैरे, त्यांनी फिनिशिंग ऑलरेडी केलेली आहे,
हम्म हम्म हम्म
ते विचारूच लागत त्याचे विंगे टाईप.
त्याच्यावर ही पाण्याची फिनिशिंग होते. ह्याला शेला म्हणतात.
तू एक काम कर की
हम्म
आणि ह्याच्या ह्याचे स्ट्रोक्स परत काढण्यासाठी आपला साधा पेंटिंगचा ब्रश वगैरे असतो ना
पब्लिक जरा एक फोन कर प्लीज. त्यांच्यासाठी इंग्लिश वापरतो समजला, पण तरी सुद्धा
हम्म हम्म
तो वापरला जातो, म्हणजे एकदम स्मूथ फिनिशिंग यासाठी.
त्याच्यापेक्षा पब्लिक नंबर नंबराचं सोड रे, ते काय तो दुकान
ओके.
आता ह्याच्यावरती मोठा मारून झाला शेला, आता आपण हा बारीकवाला मारतो.
ही माने थंय गॅप हा ना, थंय गॅप हा, माने तो गॅप हा.
हा ना आपला छावा स्टाईल गणपती आहे.
ओके.
म्हणजे त्यांनी रेफरन्स असं छावा स्टाईलमध्ये दिलं आहे. आता मूवी आपला येऊन गेला तशा स्टाईलमध्ये.
हम्म
मग आपण त्यात पण स्पेसिफिकेशन्स आपण वेगवेगळे लावलेत.
आता ह्यो लांब गेला.
हे आपला हा सिंहाचा आपण हे तयार केलं आहे, फेस तयार केला आहे.
फेस, हां.
परत इथे हत्ती तयार केला आहे त्याच्या सजावटीसाठी. परत ही प्रभावळ, सगळे वेगवेगळे आपण डिझाईन्स इथे तयार करून घेतलेत छावा स्टाईल गणपती असा करायसाठी. जशी थीम असते ना त्या प्रकारे आपण बाकीचं डेकोरेशन पण करतो त्या.
हम्म, म्हणजे थीम वाईजच आहे सगळं.
हा, थीम वाईज सगळं.
छावा स्टाईल म्हणजे फक्त बसून गणपती चालत नाही, त्याच्या बॅकग्राऊंडचं पण मेन भरपूर मॅटर करतं. जसं की अ, बसला म्हणजे की पोज झाली म्हणजे की असं नाही होत की झालं म्हणून.
हां, बरोबर. हम्म.
ए पोरी बस इकडे.
ओके.
आता हा पूर्ण फिनिशिंग मध्ये झालंय ना, म्हणजे बॉडी फक्त,
हा, आता म्हणजे की तुम्हाला दाखवण्यासाठी एवढं केलं, अजून पुढचं करायचं आहे काम.
मग धोतर वगैरे सगळं वगैरे करायचं.
हा, धोतर, हे पाय, इकडची हे डिझाईन, हे
पण धोतर जे केलंय ना प्रॉपर मस्त वाटतंय. फुल चुंदरी काय बोलतात त्याला, एक काय बोलतात त्याला, चुण्या.
चुन्या.
हा
हे तर फक्त आपण नॉर्मल फिनिशिंग केलंय. आता ह्याच्यावर ते शेला वगैरे मारून झालं ना, ह्याच्यापेक्षा खूप स्मूथ दिसतंय.
हम्म हम्म हा, अजून प्रॉपर बनवली नाहीत त्याच्यामुळे. आता फिनिशिंग वगैरे केली की खूप छान वाटणार ते.
ह्याच्यावर काम भरपूर होतं आपलं, फक्त आपण मूर्ती तयार केली ना तसं होत नाही. त्याच्यानंतर आपण त्याच्यावर फिनिशिंग, म्हणजे ही फिनिशिंग सोडून परत त्याच्यावर ही पाण्याची, त्याच्यानंतर आपण जी कात्याने त्याला आपण घासतो ती वाली फिनिशिंग, त्याच्यानंतर त्याच्यावर कलर येतो आपला, मग कलर नंतर आपण सोनं चढवतो त्याच्या मुकुटाला वगैरे, त्याच्यानंतर परत त्याच्यावर दागिने, धोतर जे काय असेल ते आपण सगळं त्याला करून देतो. डायमंड वर्क असू दे, सगळं सगळं करून देतो आपण.
ओके.
आपल्याकडे वेगवेगळे कस्टमाइज गणपती येतात ना करण्यासाठी, मग त्यांनी आता आपल्याला तिरुपती बालाजी स्टाईल आपल्याला एक सांगितलेला, त्यांनी असा रेफरन्स एक फोटो दिलेला, तो आता थोडा मातीत हे झालाय, तर त्याच्या म्हणजे त्याच्यानुसार आपण सगळं बनवतो.
हम्म
आता डिझाईन्स वगैरे करायला खूप वेळ जातो, फक्त गणपती तयार करून त्याच्यानंतर त्याच्यावर हे ज्वेलरी चढवली जाते, त्याची फिनिशिंग केली जाते, धोतराची फिनिशिंग केली जाते, मग त्यानंतर सगळं आपण हे तयार करून झाल्यावर ह्याच्यावर शेल्यानी वगैरे आता जसं आपण दाखवलं तसं केलं जातं.
हम्म हम्म
बॉडी आहे ना, बॉडी
सो तुम्ही बघू शकता फुल डिटेलिंग आहे मुकुटामध्ये, त्यांच्या जी ज्वेलरी आहे त्याच्यामध्ये प्रॉपर बघू शकता.
दहा सेंटीमीटर लावा आणि
आणि हे तर सोंडेचं तुम्ही बघितलं की सुंदर बनवतात ते.
आपल्याकडे म्हणजे ना सगळं काम करण्यासाठी वेगवेगळा माणूस आहे आपल्याकडे.
हम्म हम्म हम्म
आता हे ज्यांनी म्हणजे ही डिझाईन आपण जी बनवली ना तिला दाखवूया आपण. इकडे आहे आपल्याकडे, तिने सगळी डिझाईन त्याच्यावर केली आहे, डिझाईन हिने केली आहे सगळी.
<laughs> तू बनवली आहे ती, म्हणजे ह्याच्यावर प्रॉपर. ओ मस्त रे, फुल प्रॉपर डिझाईन केली आहे तिने. तुझं वय काय?
अठरा.
अठरा वर्षाची. आणि भाई तिने बघा काय सुंदर केलंय. आणि आम्ही <laughs> सो ही जी मूर्ती आहे ती म्हणजे दगडूशेठ हलवाई त्याची आहे, म्हणजे जे काय बोलतात त्याला,
पुण्याला जी दगडूशेठ गणपतीची मूर्ती आहे ना त्यांनी, हा आता हा अजून एक आहे रेफरन्स फोटो, त्याची ही पाटी आपली मूर्ती ही
का सिमिलर लुक, हा सिमिलर लुक आहे हा तसा. ही वाली. ओके, मग ह्याचं पण दागिने बिगिणे तिनेच केलंय.
म्हणजे कधी कधी ती करते, कधी कधी वेगळा माणूस करतो असं.
ओ खाली कमळ पण आहे, कमळच आहे ना,
हा हा म्हणजे हा कमळच. आता ती लोक जसा फोटो देतात त्यांच्या ह्याच्यानुसार करतो.
फुल चंद्र वगैरे.
हो.
सो ही जी मूर्ती आहे ती ही मूर्तीचा रेफरन्स आहे. ह्या मूर्तीप्रमाणे ती बनवायची आहे, बनवायचीच आहे ना आपण मूर्तीप्रमाणे?
हा, म्हणजे बनवली आहे ती ऑलमोस्ट, पण त्याच्यावर अजून ड्रेपिंग वगैरे सगळं बाकी आहे.
हां, ड्रिपिंग म्हणजे?
ड्रेपिंग म्हणजे आपण धोतर नेसवतो किंवा त्याला फेटा वगैरे जे पण आता ह्याच्यात तसं दिलेलं आहे, धोतर फेटा सगळं आपण तसं करून देणार त्यांना.
हां, ओके,
दहा इंचामध्ये मूर्ती आहे ही. आपण टॅग त्याच्यावर सगळ्यांच्यावर लावून ठेवलं, ज्यांचे ज्यांचे आहेत त्यांचे तसे.
दहा इंच वाली. हां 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 अच्छा, ती त्यांची. ओके.
ओके, हां.
<laughs> सो ही एक अजून एक मूर्ती आहे,
ही टिटवाळा स्टाईल आहे,
हा, पाठवून दहा सेंटीमीटर आणि बारा सेंटीमीटर
टिटवाळा स्टाईल, टिटवाळ्याचा गणपती.
तसा सेम समचरण पण बोलू शकतो, कारण की त्यांचे पाय तू बघशील तर जवळजवळ आहेत असं.
ओके.
बाराला आणि दहाला मधली चकती दोन सेंटीमीटरची काढून बाजूला टाकायची, तिथून त्याची.
सो आता ती एक मूर्ती दाखवते जी प्रॉपर उभी आहे, ती तिकडे बनवली तिकडे. सो ही ती मूर्ती आहे, ती ठेवली आहे मागे, त्याच्यामुळे काढायला भेटणार नाही खाली वगैरे तिथे.
पायामध्ये गॅप बघू शकता तुम्ही, ती किती उभी आहे.
हा, पायामध्ये ॲक्च्युली गॅप आहे आणि ती त्या स्टँडवर उभी आहे.
हो, ही मूर्ती आपण पहिले पण बघितली असेल, जिथे नृत्य करताना गणपती दिसतो ना.
मोठे वाले गणपती बोलतोस ना तू?
हो, जे पहिले सगळ्यात जुना फोटो होता, प्रत्येक गणपतीच्या चाहत्याने तर ती फोटो फोटो बघितलाच असेल, जी नृत्य करताना हातात ढोलक करताना ती जी मूर्ती आहे गणपतीची.
हम्म हम्म. ओके, म्हणजे हातात ढोलक येणार.
हो, त्याच्या हातामध्ये ढोलक येणार आहे.
ओके, खूप सुंदर आहे.
आणि ती पायावर तुम्ही बघू शकतात की ती पायापेक्षा वरती गॅप आहे, त्याच्यावरती बनवले.
खूप गॅप आहे. ते मागे बघू नका, मागे खिळे आहेत ते, बघा फुल गॅप आहे.
पूर्ण ती उभी करण्यासाठी डायरेक्ट अशी एका पायावर उभी नाही राहू शकत ना, मग त्याच्यासाठी आपण त्याला हे तयार केलेलं आहे प्रॉपर स्टँड.
पाटणं स्टँड, हा खूप सुंदर आहे.
ती आता मूर्ती ज्यावेळी आपण बनवून ठेवून देतो ना, त्याच्यानंतर ती थोडी श्रिंक होते, मग त्याचा पाय असा वरती थोडा हे झाला, श्रिंक झाली ती मूर्ती.
हा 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 मग ती प्रॉपर खाली येण्यासाठी मग
ती आता आपण त्याच्या खाली ना ऑलमोस्ट कधी कधी गादी पण ठेवतो आपण, जशी आता आसन वगैरे कसं असतं तशा टाईपमध्ये त्याच्या खाली गादी ठेवतो.
हम्म.
आता त्याच्या खाली तोपर्यंत चकती ठेवली आम्ही, प्रभावळ टाईपमध्ये असते ना तशा टाईपमध्ये.
हा, ते खूप सुंदर आहे ती मूर्ती, मला आवडली. सो ही जी मूर्ती आहे ती प्रॉपर कमळावर बसलेली मूर्ती आहे, खूप सुंदर वाटते. आणि अजून एक, हे जे दागिने बनतात, सो इथे ही दागिने बनवते आपली कलाकार, अठरा वर्षाची सोनारीन
सोनारीन आपली सोनारीन, सोनं सोनं चढवते ती देवाला.
प्रॉपर बनवते ती.
हे आपण प्लेट्स जे म्हणजे हे डिझाईनचे आहेत ना, आधी हँडमेड असतात या, म्हणजे हा आधी आपण हाताने बनवतो आणि त्याचा मग साचा तयार करून, म्हणजे नेहमी आपण सारखं त्याच्यावर वर्क करू शकत नाही ना, मग ते आधी आपण तयार करून घेतो आणि मग नेहमी असं त्याच्यावर ज्वेलरी बनवतो.
हम्म. बनवलेले आहेत ना हँडमेड. हम्म. बनवू शकत नाही, बरोबर. मग मोठ्या गणपतीसाठी पण तेच दागिने असतात?
मोठ्या गणपतीसाठी आपण वेगळी एक मोठी प्लेट बनवलेली आहे, मी दाखवते तुम्हाला.
अच्छा, ओके, हां हां. सो ही प्रॉपर बनवते. दाबायला लागतं ना रे फुल?
हो हो, काढताना थांब जरा दाखवते.
आणि मग काढताना?
सो ही जी आहे ती मोठ्या गणपतींसाठी मूर्ती साचा आहे हा, आणि तो छोट्या मूर्तींसाठी साचा. तरी ही किती म्हणजे फुटापर्यंत राहतं?
ते म्हणजे आपण जेवढं आता एकदम मोठी जर मूर्ती असेल ना तर त्याच्यासाठी आपण हँडमेड बनवतो.
हम्म. अच्छा, एकदम मोठी असेल तर
आता ह्या साईजसाठी जी प्रॉपर आहे ती आता तुम्हाला दाखवली आम्ही तिरुपती बालाजी, ह्याच्यावर सगळे ह्या साईजचे चढलेले आहेत.
ही वाली. हम्म, हम्म.
ही पण आपण सगळे आपण इथे दागिने वगैरे जे पण आपण आहे ना ते सगळे हाताने बनवून त्याच्यानंतर साचा त्याचा तयार केला.
हम्म. ओके.
तर आपण काढतोय हे दागिना.
<laughs> सो आता ही दागिने काढते, काढ ग.
दागिने अशा प्रकारे काढले जातात.
ओके,
खालच्या मातीला वरची माती चिकटवून त्यामध्ये अशी निघत जाते.
बघू बघू. ओके, मग आता ह्याच्यावरती डिटेलिंग करणार का तू?
नाही नाही, असंच डायरेक्ट गणपतीला ती ठेवणार, तिथे ती बसणार ती.
मग आता लावणार आहेस?
हो.
सो आता ती दागिने म्हणजे जे बनवले साच्यावरनं तिने केलंय ते आता तिथे लावते. हे ते प्रॉपर बसायला ना आतमध्ये?
हो हो डिझाईनला पण तसंच करायचं.
नाजूक हाताने दाबावं लागत असेल ना,
हां, झाली.
म्हणूनच तुला ज्वेलरीवाली बोलतात. <laughs> नाही, सोनेवाली ना, सोनारी.
सोनारी सोनारी.
तर आता आपण एक स्पेशल मूर्ती बघतोय जी कुणाल म्हणजे आमचा फ्रेंड आहे, जो लहानपणी तो मला दाखवला मगाशी, तोच तो बनवतोय. बघूया ती कुठली मूर्ती आहे. ती मूर्ती म्हणजे हे त्यांना जी थीम हवी आहे ती जिम थीम आहे. सो त्याने ते डंबल्स, काय बोलतात रे याला, थाळ्या
हा, याला हे डंबल्स बनवले आहेत, प्लेट्स बनवले आहेत स्टॅकमध्ये.
थाळ्या
आळ्या नाही हो.
मी थाळ्या बोलली रे.
हा, हे आता मी चालू आहे का? केलं चालू? बोलू?
चालू आहे. हा बोल ना.
हां, तर ही त्यांची जी थीम होती त्या हिशोबाने मी ए आयमध्ये बनवून त्यांना जसं पाहिजे तसं मी त्या तयार करण्याचा प्रयत्न केला आहे.
हम्म
तर आता हे पहिलं आम्ही डंबल्स बनवले, त्याच्यानंतर हे जे प्लेटचा स्टॅक बनवला आहे त्याच्यावरती गणपती बसणार आहे.
हम्म हम्म
तर मग अनइवन स्टॅक का बनवलं आहे, तर इथे गणपती बसल्यावर इकडे एक पाय असेल, इथे एक पाय असेल, आणि हे जे बाकीचे आहेत ते तुम्हाला माहिती असेल जे जिमचे हे आहेत, केटल बेल आहेत, त्यानंतर एक छोटी प्लेट बनवली आम्ही, आणि हे डंबल्स या हिशोबाने आम्ही त्याला बनवलेलं आहे.
हम्म हा ते हा हम्म हम्म हम्म
मग जेव्हा गणपती बसेल तो देखील असं वाटला पाहिजे, त्यांना जी थीम होती त्यानुसार आम्ही तयार करण्याचा प्रयत्न करतो.
हम्म
म्हणून ही अशी एकदम ह्या ज्या प्लेट्स वगैरे असतील त्या सगळ्या पूर्ण हाताने, प्रॉपर हाताने बनवल्या. त्यानंतर याच्यावर गणपती बसून मग त्याला पूर्ण करण्यात येईल.
असं म्हणजे गणपती बाप्पाचे इथे एक पाय, इथे एक पाय आणि वरती ते बसलेले.
हो, वरती बॉडी असेल आणि इथे पाय आणि इथे पाय असेल.
ओके, हां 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 हां
त्या हिशोबासाठी तेच पूर्ण होण्यासाठी म्हणून आम्ही इकडे बाहेर बाहेर त्याला दोन प्लेट्स अशा अनइव्हनली बॅलन्स केलेल्या आहे, बाहेर आणलेल्या आहे.
ओके. पण ही थीम खूप छान आहे. मला गणपती बाप्पा बघायचे फक्त याच्यात ते कसे दिसतात.
लवकरच हे म्हणजे बंद कंप्लीट होणार आहे. आता काम चालूच केलं आम्ही त्याचं, तर मग ते आता कंप्लीट करून मग तुम्हाला पुन्हा एकदा दाखवू आम्ही, असा प्रयत्न करू.
सो हे पंकज कला केंद्र, सो तिथे मी आलेली, जसं की तुम्ही व्हिडिओ बघितलात. सो आपल्याकडे ना कस्टमाइज, आता आपल्याला कुणालाच सांगा त्याच्याबद्दल, मला सुद्धा एवढी आयडिया नाही आहे. कुणाला सांग.
आता आम्ही ह्याच्यामध्ये कस्टमाइज मूर्त्या बनवतोच, जसं तुम्ही बघितलं असाल काय काय मूर्त्या म्हणजे पूर्ण हाताने म्हणजे फोटो पाठवल्यावर आम्ही त्या मूर्त्या बनवतो. पण काही काही कसं असतं, ज्या मोठ्या मोठ्या मूर्त्या आपण बघतो, ज्या म्हणजे आकार वेगळ्या वेगळ्या आकारामध्ये असतात, ती उभी असते, कधी बसलेली असते, अशा वेगळ्या वेगळ्या मूर्त्या असून देखील पण काही लोक ह्या ज्या सुंदर म्हणजे बसलेल्या नॉर्मल ट्रेडिशनल ज्या मूर्त्या असतात आपल्या बसलेल्या, त्याही प्रेफर करतात. मग त्यांच्यासाठी ह्या आम्ही पहिल्या बनवून ठेवलेल्या आहेत, प्रेफर करणारे. ते सिम्पल आहेत, म्हणजे तुम्ही बघाल ही बालगणेशची मूर्ती आहे, मस्त सुंदर बसलेली आहे. असं असे काही भरपूर अशा मूर्त्या आहेत ज्या आम्ही बनवून ठेवलेल्या आहेत.
म्हणजे ज्या एकदम सिम्पल आहेत विदाऊट काही, जसं की आम्ही आपण जिमची जी बघितली तशी त्यामध्ये तसं बोलतोय तो, हे नॉर्मल आहेत पूर्ण
जी छावाची आपण बघितली तशा टीममध्ये जे आपण मूर्त्या बघितल्या त्या त्या सोडून देखील पण आपण अशा ज्या नॉर्मल साध्या आपण बोलतो ज्या मूर्त्या जे लोकांना आवडतात त्या मूर्त्या आम्ही ते देखील सुद्धा हे करतो.
एकदम साध्या इनफॅक्ट तुम्हाला ह्याच्यात काही कस्टमाइज करून घ्यायचं असेल तर ते सुद्धा ती लोक करून देतात तुम्हाला.
हो, तिथून फेटा बांधायचा असेल, धोतर नेसायचं असेल किंवा दागिने डायमंड वर्क असेल, हे देखील आम्ही इथे करून देतो सगळ्या मूर्त्यांना.
हम्म, हम्म. ओके,
कोणतीही मूर्ती घ्या, कलरपासून सगळं, म्हणजे तुम्हाला जरी कलर बदलायचा असेल तरी पण आम्ही तो कलर पण बदलून देखील देतो.
कलर, हां हां ओके.
त्यांनी की आता तुम्ही समोरासमोर तर काय सांगितलं नाही, निरीक्षण ते एक झाल्याच्या नंतर लगेच पण सांगितलं नाही निरीक्षकाने निरीक्षण.
सो ही एक मूर्ती बघा किती सुंदर वाटते, म्हणजे विष्णू अवतार असं, म्हणजे
पूर्ण त्याला ग्लॉसी शाईन आहे.
फिनिशिंग काय सुंदर दिली आहे. मला डोळे लय आवडतात गणपतीचे.
हा निदान आम्हाला नंतर सांगा. आता ठीक आहे, आम्ही सरांना विचारून ताबडतोब ते ताबडतोब आमच्या आमच्या आम्ही विचारले कोणाचं काय दुसऱ्या दिवशी यायचं की नाही
सो हा गणपती आहे ना तो बाल बाल गणपती आणि तो मोरावर बसलाय. आणि धोतर बितर धोतर
असं काय नाही.
हो, धोतर
असणार आहे ना?
परत परत त्यांनी
असणार आहे याला.
हम्म.
तो आता सध्या साईडला म्हणजे पाठीमागे त्याला मोर दाखवलाय आम्ही.
वर्गात पण जे आपलं होते ना प्रवचन टाईप साधं पेट काढलं जातं तर पेट नाही.
हम्म. बंद अरे लावलं नाही
अरे हे चालू आहे, तिकडे काढलंय.
नाही
अरे यार,
सोया पेटना आवाजाने धोपाट्टा आपणाक तेता. आता जर तुम्हाला आपल्या गणपती बाप्पाचा हा ब्लॉग आवडला असेल तर चॅनल नक्की
लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Morya. Bye
Bye.
Bye bye tata.
तो आमच्या बाजारात जो गणपती बाप्पा बसतो तर त्याचं डेकोरेशन चालू झालं आहे. तिकडे लायटिंग वगैरे चालू झाली आहे. मगाशी घेणार होती पण मगाशी मी विसरली, डायरेक्ट पुढे आली. मग आता दाखवते. लायटिंग लावली नाही आहे, फक्त म्हणजे टांगली आहे, टांगली आहे. वा.